नमस्कार, मी ashu आपल्या Kitchen Queen आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. रोज सकाळी सकाळी मुलांच्या शाळेची घाई, डब्यांची घाई आणि अशा वेळी आपल्याला रोज तोच तो नाश्त्याचा प्रकार खाऊन कंटाळा आलेला असतो. वेगळं काहीतरी पौष्टिक असं हवं असतं आणि म्हणूनच आज आपण सगळ्यांना आवडेल असा पौष्टिक असा एक नाश्त्याचा प्रकार बनवणार आहोत, ज्याचं नाव आहे पंचरत्न आप्पे. वरून जाळीदार क्रिस्पी असे आप्पे कसे बनवायचे आणि हे पंचरत्न म्हणजे नक्की काय हेच पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करा आणि हो, आपल्या Kitchen Queenला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. चला तर मग पटकन सुरुवात करूया.
इतके भन्नाट अप्रतिम चवीचे झटपट होणारे पंचरत्न पौष्टिक आप्पे, वरून जाळीदार आणि आतून एकदम सॉफ्ट, एकदम स्पॉन्जी असे. इथं बघू शकता किती छान दिसत आहेत ना. चला तर पटकन साहित्य आणि कृती बघूया. इथं मी 2 वाटी तांदूळ, पाव वाटी मूग डाळ, पाव वाटी मसूर डाळ, पाव वाटी उडीद डाळ आणि पाव वाटी चणा डाळ घेतलेली आहे. ही आहेत आपली पंचरत्न. आता ह्या सगळ्या डाळी आणि तांदूळ आपण एका मोठ्या भांड्यामध्ये घालूया आणि छान मिक्स करून ह्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. इथं आपण सगळ्या प्रकारच्या डाळी वापरलेल्या आहेत आणि डाळींमध्ये खूप प्रोटीन असतात, त्यामुळे आपला नाश्ता अगदी हलका फुलका पण हेल्दी बनणार आहे. तर आपण ह्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलं आणि रात्रभर ह्याला पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं. तर सकाळी इथं बघू शकता डाळ आणि तांदूळ सगळं मस्त भिजलेलं आहे. तुम्हाला सकाळी नाश्ता बनवायचा असेल तर रात्री तुम्ही झोपताना भिजत घातलं तरी हे छान भिजून येतं. तर आपण ह्याला स्वच्छ धुवून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घालून आता आपण याला वाटून ह्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आपण इडली किंवा डोशासाठी ज्या पद्धतीचं बॅटर बनवतो त्यापेक्षा थोडं घट्टसर हे बॅटर बनवायचं आहे. त्यामुळे डाळ तांदूळ वाटताना पाण्याचा अगदी कमीत कमी वापर करायचा, जेणेकरून आपलं बॅटर पातळ होणार नाही. तर मी इथं अगदी थोडंसं पाणी घातलं होतं. आता पुन्हा एकदा हे मिक्सरला फिरवून घेते आणि त्यानंतर जर गरज वाटली तर अजून थोडंसं पाणी आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. आता मी अजून थोडं पाणी ह्याच्यामध्ये घालते आणि पुन्हा एकदा फिरवून घेते. अशा प्रकारे आपण हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता याची कन्सिस्टन्सी जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही. ह्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे सगळं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता आपण ह्याला 10 मिनटं असंच ठेवून देऊया आणि तोपर्यंत चटणीची तयारी करून घेऊ.
एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मूठभर भाजलेल्या शेंगदाण्याच्या डाळी, थोडंसं ओलं खोबरं आणि आवश्यकतेनुसार म्हणजेच 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर याला थोडंसं पाणी घालून बारीक अशी पेस्ट करून घेऊया. आता याला मी एका छोट्या बाउलमध्ये काढून घेते आणि अगदी थोडंसं पाणी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि हलवून ह्या चटणीमध्ये आपण मिक्स करूया, म्हणजे भांड्याला चिकटलेलं काही वेस्ट जाणार नाही. तर आता ही छान आपली चटणी तयार आहे. आपण आता याचा तडका तयार करूया. तर एका तडका पॅनमध्ये मी थोडंसं तेल गरम करून घेतलं. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा अख्खा जिरा आणि पाव चमचा मोहरी घातली. त्याचबरोबर थोडासा हिंग घातला आहे. जिरं मोहरी छान तडतडली की याच्यामध्ये 5-6 कढीपत्त्याची पानं घातली आणि छान हलवून घेतलं. आता आपला हा तडका तयार आहे. तर आपण गॅस बंद करूया आणि ह्याला चटणीमध्ये मिक्स करूया. तर आपली चटणी आता तयार झालेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आपण चटणी वाटून घेतली तेव्हा त्याच्यामध्ये मीठ घातलं नव्हतं, कारण मिठामुळे मिक्सरच्या पात्यांना गंज येतो, त्यामुळे मी इथं मीठ सगळ्यात शेवटी मिक्स केलेलं आहे. तर आपली चटणी तयार आहे. तर याला 10 मिनटं आपण फ्रीजमध्ये ठेवूया आणि आपण आप्पे बनवून घेऊया. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुन्हा एकदा मी तडका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम केलं, त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घातली आणि आता ही फोडणी आपण जे आपलं बॅटर बनवून घेतलं होतं त्याच्यामध्ये मिक्स केली. ह्या बॅटरमध्ये थोडंसं तेल गरम करून घातलं की आप्पे आतून छान जाळीदार बनतात. आणि त्याचबरोबर इथं अर्धा चमचा खाण्याचा सोडा आणि चवीनुसार मीठ आपण मिक्स केलं. आता ह्याला छान हलवून घेऊ आणि आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता ह्या बॅटरला आत्ताच मस्त बबल्स यायला लागलेले आहेत आणि आता आपलं हे बॅटर अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. तर आता आपण आप्पे बनवायला सुरुवात करूया. तर आप्पे पात्रामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून आप्पे तळाशी चिकटणार नाहीत. तर आपण प्रत्येक पात्रामध्ये हे बॅटर घालून घेऊया. अगदी थोडं थोडं बॅटर घालायचं, अगदी फुल्ल भरायचं नाही, कारण शिजल्यानंतर ते टम्म फुगून येतात. आणि इथं मी समोरासमोरच्या पात्रामध्ये बॅटर घालते आहे, जेणेकरून आपला तवा व्यवस्थित बॅलन्स होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मधल्या पात्रामध्ये आपण सगळ्यात शेवटी बॅटर घालणार आहोत, कारण मध्ये जास्त गॅस लागतो, त्यामुळे ते करपण्याची शक्यता असते. आणि याला 2 मिनटं झाकण ठेवून असं शिजू देऊया. आणि आता मी 2 मिनटं झालेली आहेत, तर झाकण काढते. तुम्ही इथं बघू शकता सगळे आप्पे एकसारख्या रंगावरती तयार झालेले आहेत. आणि आपण आता याला पलटून घेऊया. खालून असा छान गोल्डन ब्राऊन कलर झालेला आहे आणि हे सगळे आप्पे आता पलटून घ्यायचे.
मधल्या पात्रामध्ये आपण सगळ्यात शेवटी बॅटर घातलं होतं, तरी देखील सगळ्याला एकसारखा रंग आलेला आहे. सगळे छान व्यवस्थित भाजलेले आहेत. आणि आपण पुन्हा एकदा 2 मिनटं ह्याला असंच भाजू द्यायचं आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. दोन्ही साईडने अगदी गोल्डन ब्राऊन कलरवरती खरपूस असे भाजले गेलेत, टम्म असे फुगलेले आहेत. आणि ह्याच पद्धतीनं आपण उरलेल्या पिठाचे आप्पे देखील तयार करून घेऊया. आणि अशा प्रकारे आपण सगळ्या पिठाचे आप्पे तयार करून घेतलेले आहेत आणि चटणीसोबत खाण्यासाठी रेडी.
तर अशा प्रकारे अगदी लहान मुलांपासून वयस्कर माणसांपर्यंत सगळ्यांना आवडतील असे पौष्टिक पंचरत्न आप्पे तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि कसे झाले मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.